नाशिकमध्ये महाराष्ट्र पोलीस अकादमीचा दीक्षांत समारंभ सुरू आहे आणि मुख्यमंत्री उद्धव ठाकरे काय बोलतायत ऐकूयात.
मी एक महिन्यापूर्वी शपथ घेतली, म्हणजे आपण तसे एका बॅचचे आहोत आणि आपण सदैव माझ्या लक्षात राहाल, मनात राहाल, हृदयात राहाल. अर्थात आपण शपथ जरी एका वर्षी घेतली असली तरी आपण शपथ घेण्यापूर्वी जे खडतर प्रशिक्षण घेतलेलं आहे त्याला तोड नाही. आणि मला अभिमान वाटतो की आपण सर्वांनी केवळ इथेच प्रशिक्षण नाही घेतलं तर BSF तिथे सीमेवरती जाऊन प्रशिक्षण घेतले. त्याच्यासाठी मी पोलीस महासंचालकांना खास धन्यवाद देतोय, खास धन्यवाद देतोय. आणि आपण आता कोणतंही आव्हान स्वीकारण्यासाठी, नुसतं स्वीकारण्यासाठी नाही तर त्याचा मुकाबला करण्यासाठी सज्ज झालात याचा मला विश्वास आहे. आव्हानं अनेक आहेत, त्या आव्हानाचा मुकाबला करताना आपलं पोलीस दल सुद्धा जे आपल्या देशातलं सर्वात जास्त मनुष्यबळ असलेल्या पोलीस दलापैकी एक आहे, हे सुद्धा मला अभिमानाने सांगावंसं वाटतं. पण पोलीस दल सुद्धा कुठेही मागे राहता कामा नये. आता आपण सर्वांनी पाहिलं की मानाची तलवार दिली गेली. मी तर अपेक्षा करतोय आणि मला खात्री आहे की हे आधुनिकीकरण करताना पुढच्या वेळेला तलवार ही मानाची आहेच. ज्या तलवारीने इतिहास घडवला ती तलवार ही ऐतिहासिक आहेच, पण बदलत्या जमान्याप्रमाणे आपल्याला सुद्धा बदलावं लागेल. आणि म्हणून मी अशी अपेक्षा करतो की पुढच्या वर्षी किंबहुना पुढच्या वेळेला या तलवारीची जागा रिव्हॉल्वर घेईल, कारण बदललं पाहिजे. जे प्रशिक्षण आपण घेतलं त्याच्यामध्ये आपल्याला सर्वांना कल्पना आहे की आव्हानं फार मोठी आहेत. गुन्हे घडत असतात, त्या गुन्ह्यांचं स्वरूप बदलत असतं. सीमेवरती आव्हानं आहेत, आपल्या देशामध्ये म्हणजे आपल्या घरामध्ये आव्हान आहेत, नक्षलवादी आहेत, अतिरेकी आहेत, इतर सुद्धा समाजकंटक आहेत. आणि त्यांचा बिमोड करताना जर आपण मागासलेपणाने त्याचा मुकाबला करत राहिलो तर ते आपल्या डोक्यावरती बसतील. ही शिस्त, हे प्रशिक्षण, हे केवळ प्रशिक्षण घेऊन चालणार नाही, तर तुम्हाला सुद्धा समर्थ बनवण्यासाठी सरकार म्हणून जे जे काही करता येणं शक्य असेल ते या राज्याचा मुख्यमंत्री म्हणून मी केल्याशिवाय राहणार नाही, हे वचन या निमित्ताने मी तुम्हाला देतोय. हे वचन मी तुम्हाला देतोय, कुठेही कमतरता ठेवणार नाही. एक अभिमान वाटेल असं माझ्या राज्याचं पोलीस दल हे आहे आणि ते याही पुढे अभिमान वाटेल असं काम केल्याशिवाय राहणार नाही, याची खबरदारी मी स्वतः घेईन. या अकॅडमीमध्ये मी प्रथम आलो, थोडी माहिती घेतली आणि माहिती घेतल्यानंतर याही गोष्टीचं मला समाधान आहे की इथे आणखीन अनेक गोष्टी करणार आहोत आपण.
प्रशिक्षण घेताना स्वतःच्या काही ज्या गोष्टी लागतात, मग त्याला सिंथेटिक रनिंग ट्रॅक असेल, इंडोर फायरिंग रेंज असेल, व्हॉलीबॉल फुटबॉलची चांगली ग्राउंड्स असतील, जे जे काही करायला पाहिजे ते आपण सर्व करू. आणि मला खात्री आहे की हे सर्व केल्यानंतर संपूर्ण देश नाही तर जगातली लोक इथे पाहायला येतील की एक चांगली ट्रेनिंग अकॅडमी असावी तर कशी असावी, ते शिकण्यासाठी सुद्धा ते इथे आल्याशिवाय राहणार नाही, हा मला विश्वास आहे. आपल्यासोबत आपल्या शेजारच्या राज्याशी सुद्धा उपनिरीक्षक इकडे आलेले आहेत, त्यांना सुद्धा मी शुभेच्छा देतो. मला कल्पना आहे की हे आयुष्य जे आपण स्वीकारलेलं आहात ते आयुष्य खूप आव्हानाने भरलेलं आहे. मगाशी उल्लेख आपण केला, सणावारीचे दिवस असतात, आमच्या राजकीय पक्षांचे मेळावे असतात, मोर्चे असतात, निदर्शनं असतात. प्रत्येक वेळेला आपल्याला तणाव असतो. म्हणजे सणवार जो काही उत्साहामध्ये साजरा केला जातो एखादा सण, तेव्हा जनता उत्साहामध्ये असते, पण पोलीस माझा हा तणावाखाली असतो. कुठे काही खूट झालं तर नको ते घडतं. म्हणजे आपल्याला सणवार काही नसतो, टेन्शन टेन्शन आणि टेन्शन. मग स्वतःचं आयुष्य बघता येत नाही, कुटुंबियांकडे बघता येत नाही, शरीराकडे बघता येत नाही. आणि म्हणून माझी ही सुद्धा जबाबदारी आहे की आपलं आरोग्य आणि मानसिक स्वास्थ्य हे सुद्धा निरोगी राहिलं पाहिजे. त्याच्याकरता सुद्धा हे सरकार प्रयत्न करेल, प्रयत्न नुसताच करणार नाही तर तुम्हाला सुदृढ ठेवण्यासाठी जे जे काय करणं गरजेचं आहे ते केल्याशिवाय राहणार नाही. ही सुद्धा जबाबदारी माझी आहे, ही सुद्धा जबाबदारी माझी आहे. कारण हे सगळं खडतर तुम्ही आयुष्य घेतलंय, एक आव्हान स्वीकारलंय, पण त्या आव्हान स्वीकारण्यामागे जर सरकारची शक्ती नसेल तर कोणासाठी तुम्ही आव्हान स्वीकारलं? आणि म्हणून तुम्ही एकटे नाही आहात. तुमच्यासाठी तुमचं सरकार, महाराष्ट्र सरकार हे पूर्णपणे तुमची साथ सोबत दिल्याशिवाय राहणार नाही. आज हे सगळं एखाद्या स्वप्नासारखं वाटणारं चित्र आणि दृश्य पाहताना मी थक्क होऊन बघत होतो. एक शिस्त आहे त्याला, आणि ही शिस्त घेऊन तुम्ही तुमच्या नव्या आयुष्यामध्ये पाऊल टाकतात. 2 दिवसानंतर नवीन वर्ष येत आहे. नव्या वर्षाच्या शुभेच्छा देताना तुम्हाला नवीन आयुष्याच्या सुद्धा मी शुभेच्छा देतोय. फक्त एक लक्षात ठेवा, ही वर्दी जी आज तुम्ही कमावलेली आहात, होय मी म्हणतो कमावलेली आहात, तिच्या मागे तुमचे जे काही खडतर परिश्रम आहेत, आयुष्यामध्ये फक्त एकच जपा की ह्या वर्दीवरती कोणताही कलंक लागू देऊ नका, ना भ्रष्टाचाराचा लागू देऊ नका, ना कुठल्या चारित्र्यावरती तुमचे डाग लागू देऊ नका. आज हे केवळ तुमचे माता पिता आणि कुटुंबीय तिकडे तुम्हाला